हरी विठ्ठल
वा.
श्री ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम भगवान की जय, हनुमान महाराज की जय.
प्रभो रामचंद्र भगवान की जय. पवन पुत्र हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः.
एकोणसाठ.
कर जोडून या वंदन करोनी विनविनी हनुमान. मी विनु विद्युन्मालिनी अप्सरा जाण स्वर्गभूषण स्वर्गीचे.
हात जोडले कोणी त्या अप्सरेना हात जोडले. कुठे अप्सरा? आकाशामध्ये आहे आणि आकाशामध्ये स्थिर झाली आहे. स्वरूप तिचं विजेसारखं चमकू लागलंय. हात जोडले हनुमंताला, ए हनुमंता, मी विद्युन्मालिनी आहे बाबा, स्वर्गाचा असणारा भूषण आहे, पण मला त्या ठिकाणी असणारा शाप लागला आणि त्या शापामुळे मी या सरोवराच्या ठिकाणी येऊन पडले. पण हनुमंता, तुझ्यामुळे माझ्या देहाचा उद्धार झाला. अशी असणारी ती अप्सरा हनुमंताला बोलतीये.
सूर्या प्रभे समविमान करोनी विचारता गगन.
वा वा.
भास्करे शोभुनिया जाण ऋषी आश्रमी विमान पाडिले.
सूर्याला क्रोध आला, विमानामध्ये जात होते आणि त्यानं ते विमान कुठं पाडलं? ऋषीच्या आश्रमाच्या ठिकाणी विमान पडलं. ऋषीला क्रोध आला, काय केलं ऋषीने?
तेने शोभले मुनीश्वर क्रोधा चढले दुर्धर.
होय, वा वा वा.
न विचारिसी पात्र पात्र कामाचार विचारसी.
क्रोध ऋषीला त्या ठिकाणी आला आणि ऋषीच्या मुखामधून शब्द निघाले, ए तू असणारा पात्र आणि अपात्र बघितला नाहीस, अतिशय उन्मत्त झालीस आणि या ठिकाणी विचारू फिरू लागलेली आहेस, कळालं नाही तुला ऋषी आहेत म्हणून. राग आला ऋषीला, काय केलं?
महाग्रहा जैसा कोणी येऊनी झोंबे दाटुनी तैशी आलीशी धावणी आश्रम लक्षणी पापिनी.
जशी एखादी महाग्रही धावून यावी, कुणावर यावी? भक्षण करण्यासाठी, समोरच्याला त्या ठिकाणी संपवण्यासाठी. महाग्रही, ग्रहाचं काय काम असतं? भक्षण करायचं, त्याचा असणारा घात करायचा. त्या ग्रही प्रमाणे धावून आलीस आणि ऋषीच्या आश्रमामध्ये आलीस, लाज वाटत नाही तुला?
ग्रहायसी धावसी ते तू महाग्रही म्या परार्थिले मन.
वा वा वा. हा,
ग्रहायसी धावसी ते तू महाग्रही होसी. ऐसे शापिले वेगेसी तेने ग्रहात्वासी धावले.
ग्रहासारखी धावून आलीस या ठिकाणी, आमची असणारी तपश्चर्या भंग केलीस. तुला ग्रहासारखा व्हायचंय ना, शाप दिला, महाग्रही होशील आणि जाऊन त्या ठिकाणी असणारी पृथ्वी तलावर त्या ठिकाणी पडशील, असा शाप ऋषीला दिला. काय विनंती केली मी?
त्यासी होऊन शरणागत म्या प्रार्थिले त्या महंत रविशी म्या केले उद्धत दंड तदर्थ मज झाला.
वा वा. ती विद्युन मालिनी हनुमंताला विनंती करते, सांगतेय, ऋषीनी शाप दिला, ऋषीला शरण गेले आणि महाराज चुकलं माझ्याकडून, मला शाप द्या अशी विनंती ऋषीच्या चरणावर केली. काय केलं ऋषीनी?
साधूशी जो करी छळन अथवा करी उद्धतपणा किंवा करी जो हेळन तत्काळ पतन तो पावे.
वा वा. नाथ बाबा सांगतात, साधू बरोबर जे बी छळन करेल, साधूला जे उद्धटपणा करेल, साधूचा जो अपमान करेल, चार चौघामध्ये जे हेळणा करेल, त्या साधूची निंदा करेल, त्याची अवस्था कशी होईल? विद्युन मालिनी सारखी होईल.
नवती पुराणीच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्षाचा जे उपेक्षिती साधू संता त्यासी खस्ता रो करी.
वा वा. विद्युन मालिनी बोलतीये, ए हनुमंता, पुराणामधल्या कथा नाहीत बाबा, स्वतः या देहानं जिवंत त्या ठिकाणी भोगलेला अनुभव आहे म्हणून सांगते तुला.
ऐसे विनवता ऋषी जन तीही होवणी प्रसन्न मज दिले वरदान तुझे उद्धरण हनुमंते.
वा वा. हनुमंता ऋषीला विनंती केली, वरदान ऋषीला दिला. रामाचा असणारा भक्त हनुमंत येईल, त्याच्या चरणाचा स्पर्श होईल, त्यावेळेस उद्धार होईल तुझ्या देहाचा.
तो राहुल जवासी धैशी कपीच्या पायाशी स्पर्श होता सज्जनाशी तेने उद्धरसी सत्संगे.
वा वा वा. सज्जनाच्या पायाचा स्पर्श झाल्याबरोबर तुझ्या देहाचा उद्धार होईल असा आशीर्वाद ऋषीने दिला. आणि त्यावेळेस पासून या असणाऱ्या सरोवराच्या ठिकाणी मी राहते हनुमंता.
सत्संगास्तव पायी संसार तरती ते तरही इतर शाप बापुडे काही मुक्त होईजे सत्संगे.
वा वा. इतर शाप बापुडे काही, कशा पुढं? संसाराच्या पुढं. नाथ बाबांनी सांग, संसाराच्या संसारामध्ये एवढा त्रास आहे, एवढा त्याग आहे, या असणारे शाप हे बापुडे आहेत. संसारामध्ये पडणं हे सगळ्यात मोठा शाप आहे. पण ते कशानं जातात, त्याची दाहकता कशानं कमी होते? जसं त्या ठिकाणी प्रखर ऊन पडलं, ऊन पडल्याच्या नंतर ऊन लागतंय, ऊन लागतं, पण छत्री धरल्यावर काय होतं? ऊन संपतं का नाही? त्याचा त्रास कमी होतं. सज्जनाच्या संगतीला लागल्याच्या नंतर जी या संसारामध्ये त्रास आहे, या असणाऱ्या जीवाला होणार आहे, त्याचा त्रास कमी होतो. प्रारब्धामध्ये आहे ते भोगावंच लागेल, पण त्याचा जर दाहकपणा, त्याचा त्रास कमी करायचा असेल, सज्जनाच्या संगतीला लागा, सज्जनाला त्या ठिकाणी शरण जा. हा
तैपासून मी येत वर्ष आयुत आयुत होते मी तुझी वाट पाहत, झाले निवृत्त तुझे मी हाती.
वा वा. विद्युन मालिनी बोलतीये, त्यावेळेस पासून हनुमंता वर्षानुवर्ष चातक पक्षांना जशी पावसाची वाट पावा तशी तुझी वाट पाहते.
जन्म मरणावस्था मज नाही गा सर्वथा, म्हणून कळी काळा हानुनी लाथा, स्वरूपता पाविले.
वा वा वा. विद्युन मालिनी बोलतीये, जन्म आणि मृत्यू मला नाही हनुमंता, म्हणून कळी काळाला लाथ मारून या ठिकाणी आले आणि तुझा स्पर्श झाल्याबरोबर या देहाचा उद्धार झाला.
आपुले निज सुख पाही, निरोपावे सद्गुरु पायी, ते मी नांदले सर्वही झाले उत्तराई.
वा वा. ए देहाचा उद्धार जर करून घ्यायचा असेल सद्गुरूच्या चरणावर लीन व्हावा हनुमंता अनुभव आला म्हणून तू माझा गुरु आहेस, माझ्या देहाचा उद्धार तो केलास, तुझ्या चरणाचा स्पर्श झाला आणि जसं लोखंडाला त्या ठिकाणी परिसाचा स्पर्श झाल्याबरोबर सोनं व्हावं या देहाची अवस्था झाली हनुमंता. हा वा वा.
सद्गुरूची स्थिती ऐसी, स्वय अनुभवने ज्या सुखासी, त्यांची पावे शिष्यासी, निंदा दासासी न करोनी.
ए सद्गुरूची अवस्था, जे सुख स्वतःच्या देहानं भोगलंय ते सुख शिष्याला द्यायची ताकद कुणामध्ये आहे? सद्गुरूमध्ये आहे. हा
पित्याचे समस्त वित्त पुत्र स्वामीत्वे अंगीकारित, तैसे सद्गुरु सुख समस्त शिष्याक्रमित आवडते.
वा वा. पित्याचं सर्व असणार वित्त म्हणजे धन. वडिलाच्या धनावर कुणाचा अधिकार? पोराचा अधिकार. त्याला नका का घरात ठेविना, नका का भाकर घालीना, पण अधिकार कुणाचा? पोराचा. पित्याच्या धनावर जसं मुलाचा अधिकार आहे, कोर्टात जाऊन मागून घेता येते, एखादं म्हातारं नाही द्यायचं म्हणलं तर, म्हणजे ताकद असेल. पण तसा अधिकार कुणाचा? जे सद्गुरू असतात त्यांचे जे असणारा अभ्यास आहे, त्यांचं जे पुण्य आहे त्याच्यावर अधिकार कुणाचा? शिष्याचा. आणि त्या पद्धतीने ते सद्गुरू ते सर्व असणारा आपलं वित्त कुणाला? मुलगा मुलाला जसं वडील देतं तसं ते गुरु आपल्या असणाऱ्या शिष्याला देतात बाबा.
आजाद पक्षाची जाती पाही, नेने माऊली वाचून काही, मुख पसरुनी सर्वही ग्रासावगाई
वा वा वा. आझाद पक्षाची जाती, आईचं त्या ठिकाणी मेळ नाही, पण लक्ष केल्यावर लहान असणारा पिल्लू जन्माला असतं त्याला चव कळत नाही, त्याला भूक ताण लागलेली कळत नाही, मूक पसरत. आई काय करते? आपल्या चोंचीमध्ये असणारा चारा आणते, त्याच्या कशामध्ये घालते? मुखामध्ये घालते. तशी अवस्था आहे हनुमंता.
तै तेही तैसेची प्रेमे तेने, विसरून आपले खाणे, सगळा घास बाळका देणे, बाळका कारणे आवश्यक.
जशी आई आपलं स्वतःच खाणं विसरते आणि बाळासाठी काय करते, ते आधी बाळाचं पोट भरील आणि नंतर आपलं भरील. ही ताकद त्या माऊलीमध्ये आहे. कोण्या माऊलीमध्ये? सद्गुरु माऊलीमध्ये आहे. आणि ती ताकद तुझ्यामध्ये आहे हनुमंता.
तुमची माझा ईश्वर, तुमची माझा सद्गुरु, मगदिला उद्धारू देवाचार्य तो आहे
वा वा. विद्युन मालिनी बोलतीये, त्वमेव माता त्वमेव पिता त्वमेव बंधो त्वमेव सखा, सर्वस्व असणारा तूच बाबा, तूच माझ्या देहाचा उद्धार केलास, माझा गुरु तू आहेस, उपकार आहेत तुझे, म्हणून मी तुला सांगते.
संसार सागरी बुडता सद्गुरु वाचून तारकता, नाही सोडविता सत्यवक्ता हे
वा संसाराच्या सागरामध्ये बुडल्याच्या नंतर सद्गुरु शिवाय कोणीही त्या ठिकाणी सोडवणार नाही. ताकदच कुणामध्ये नाही, एका सद्गुरूमध्ये ताकद आहे, म्हणून गुरुला शरण जावं. हा
तू एकलिली एके उद्धरली ब्रह्मांड नेके, येथे मज सारखी रंके कोणी रे केले.
वा. ए हनुमंता, अरे तू असणारा जगाचा गुरु आहेस ना, जगद्गुरु आहेस ना, अनेक ब्रह्मांडाचा उद्धार तो केलास, माझ्यासारख्या रंकाला उधरलास, याच्यामध्ये काय बाबा?
भवसागरी तारक जगी तू एकला एक, तुझ वाचुनी अनेक न दिसे देख त्रिजगती.
बर, भवसागरामधून तारून नेण्यासाठी एकच तू असणारा कोण आहेस? नावाडे आहेस बाबा. तुझ्या वाचून दुसऱ्याला बघायची गरज नाही. या जगाचा जर उद्धार करायचा असेल, या जगाला जर त्या ठिकाणी पूर्णपणे उद्धारून घ्यायचा असेल, तू आहेस. माझा उद्धार केलास, मी गरीब आहे, पण मोठमोठ्याचा उद्धार तुझ्यामुळे झाला. हा
एका जनार्दनाचे रंके अंध पंगू दीनंके, देखून या एका एके सत्वर देखे आली.
वा वा. मी असणारा अंधपंगू होतो, मला काही कळत नव्हतं, पण माझ्या असणाऱ्या गुरुमाऊलीची कृपा माझ्यावर झाली. आणि कोणता घास घातला? रामायण रूपी घास. मला काही कळत नव्हतं, पण त्या माऊलीनं रामायण रूपी घास माझ्या मुखामध्ये घातला आणि या विश्वामध्ये माझं नाव प्रगट झालं. कधीपर्यंत झालं? जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत झालं. हा
नाम एक रूप एक वर्णाश्रम धर्म एक, जगी जनार्दन एक नाम तारक त्रिजगती.
वा. नाम तारक त्रिजगती. काय तारक आहे? नाम तारक आहे. जगामध्ये जगी जनार्दनी, अरे अनेक असतील पण एक देव भव. जगामध्ये काय आहे? एक देव आहे. आणि एक असणार काय तारक आहे? नाम तारक आहे. आणि कुणाला तारक आहे? चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत, पण त्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये एकच अशी मानवाची योनी, ज्यांना तुम्ही भगवंताच्या नामाचं स्मरण करून त्या ठिकाणी असणार काय करू घेता? मोक्ष मिळवू शकता. बाकीच्या योनीमध्ये नाही. एकदा जर मानवाची योनी सोडली, पुन्हा राम दिसणे नाही, पुन्हा कृष्ण दिसणे नाही, आणि पुन्हा राम कृष्ण हरी हे नाव आठवणे सुद्धा नाही. का कुठल्या योनीमध्ये आठवत आहे? हा
एका जनार्दना शरण करुणी अप्सरा स्तवन सांगू पाहे पुढील चिन्ह सावधान परिसावे.
वा. नाथ बाबांनी सांगितलं, एका आपल्या गुरुला शरण जाऊन सांगितलं, अप्सरेचा उद्धार केला, पुढे काय केलं?
सज्जनाचा स्वभाव पूर्ण दीन दयाळू चातक घन अनाथ देखता जन घेती धावून उचलोनी.
अहो पूर्ण जगताचा उद्धार करणारी माझी असणारी गुरु माऊली, माझी असणारी अनाथाचा अनाथ, दिनाचा असणारा दयाळ, दिनाचा उद्धार करणारे त्या गुरु माऊलीने कृपा माझ्यावर केली आणि माझ्या देहाचा उद्धार झाला. हा
ओर लागे निज मानसी देवातुनी स्वगोत्रासी नेदोनी स्त्री पुत्रासी अनाथासी अर्पित.
वा. अहो गोड लागलं, सर्वस्वाचा त्याग केला, स्त्री पुत्र आणि स्वगोत्र सर्वांचा त्याग केला आणि मला त्या ठिकाणी वटीमध्ये घेतलं, मला माझ्या असणाऱ्या डोक्यावर हात ठेवला आणि माझा काय केला, उद्धार केला.
या परिमियानात भक्तरिद्रे होतो पीडित, एका जनार्दनी येत मला रक्षित त्रिजगती.
वा, मी अनाथ होतो, दरिद्री होतो, मला कुठल्याही प्रकारचं ज्ञान नव्हतं, मी अज्ञानी होतो. पण त्या जनार्दन स्वामीची कृपा कुणावर झाली? माझ्यावर झाली आणि माझ्या देहाचा काय झाला? उद्धार झाला.
झाले अप्सरा उद्धरण,
ओय! वा वा, अप्सरेचा उद्धार झालेला आहे.
पुढे काळ नेमीचे मर्दन, एका जनार्दना
पुढच्या अध्यायामध्ये काय नेहमीचा वध होईल, त्याच्यानंतर हनुमानजी पुढे जातील आणि त्या पर्वतावर गेल्याच्या नंतर औषधी हुडकीतील.
टोपवाले सावध राहा, त्या संपत आलाय.
हे?
स्वस्ती श्री भावार्थ रामायण किष्कंड एकाकार टीकाया अप्सरा उद्धरण नाम पंचोत्सवाध्याय.
वा वा, हा? बोला प्रभु रामचंद्र
टोप लावा टोप.
राम भक्त हनुमान महाराज की जय.
वाचक तुकाराम मुंडे आणि सूचक भीमराव वडणे.